सगळे इथे सगळे जमलेलो आहोत. अतिशय दुःखी आणि संतापाने आपण सगळे इथे जमलेलो आहोत. ह्या महाराष्ट्रात ज्याला पुरोगामी परंपरा आहे, या देशाच्या स्वातंत्र्य 75 आता 80 वर्ष पूर्ण होत आलेली आहे आणि इथे लोकशाही आहे, इथे संविधान जे आहे त्याचा आधार समता आहे, तो धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे असं आपण मानतो. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना ह्या देशाच्या संविधानाचा, या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याच्या, ह्या देशाच्या या सगळ्या परंपरेचा, ज्याला आयडिया ऑफ इंडिया असं म्हणतात, त्याचा अभिमान आहे. आणि त्यामुळेच आपल्या सगळ्यांना अतिशय दुःखाने आणि संतापाने आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. मी जनआंदोलनांच्या राष्ट्रीय समन्वयाच्या वतीने इथे आहे आणि इथे आपल्या सगळ्या ज्या पुरोगामी संघटना आणि पक्षांचे कार्यकर्ते इथे जे उपस्थित आहेत ते सलाम करते, कारण जो अन्याय घडतो आहे त्यावेळी आपण सगळे त्या अन्यायाच्या विरोधात आणि अन्यायग्रस्तांच्या बाजूने इथे उभे आहोत. मला आणखी एक फार अभिमान वाटतो एका गोष्टीचा, अन्यायग्रस्त हा जो शब्द आहे त्याच्यात ग्रस्त, गरीब आणि ठेपलेले असा एक फील आहे. पण ह्या ज्या लढाऊ मुली आहेत ह्या अन्यायग्रस्त नाहीत, तर अन्यायाच्या पुढे झुंजारपणे उभ्या राहिलेल्या मुली आहेत आणि त्याच्या जिंदाबाद. मुलींना जिंदाबाद. मुलींना जिंदाबाद. जातीयवाद दूर करेगा. अट्रॉसिटी खाली गुन्हा. आज आपली ही मागणी आहे की ह्या सगळ्या घटनेमध्ये पण थोडस हे सांगायला पाहिजे, सगळ्या पुणे आहे कळलं पाहिजे, कारण आजकाल मीडिया काही लोकांचा राहिलेला नाही, त्यामुळे सतत लोकांना रस्त्यावर येऊन हे सांगायला पाहिजे काय झालं. त्या तीन मुली ज्या एका विवाहित महिलेला आसरा देतात राखी पुरता, जी मुलगी सासरच्या छळाला कंटाळून भाऊ पळून आलेली असते, तिच्या जीवाला धोका आहे म्हणून ती पळून आलेली असते, तिला आसरा देणाऱ्या मुलींचं खरं म्हणजे शौर्य पदक देऊन आपण अभिनंदन केलं पाहिजे. पण त्याऐवजी त्या मुलीचा तथाकथित सासरा, कारण आता त्याबद्दलही सगळा गडबड आहे, ते आता आपण बाजूला ठेवूया. पण तिचा जो माणूस जो पोलिसात आहे तो राजकीय वतन वापरून तिथे येतो, पोलिसांना वॉरंट नसताना त्यांना अतिशय अपमानजनक वागणूक दिली जाते, त्यांच्यावर जातीय स्वरूपातले अत्यंत आरोप केले जातात, त्यांच्या चारित्र्याबद्दल शंका घेतली जाते आणि शिंग गुंतवले जातात. हे सगळं पोलीस नावाच्या यंत्रणेकडून केलं जातं आणि हे अतिशय निषेधार्ह आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.